श्री स्वामी समर्थ. उद्या वैशाख पौर्णिमा आहे. धार्मिकदृष्ट्या वैशाख पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेला त्या त्या पौर्णिमेचे खास महत्त्व असते. वैशाख महिन्याची जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. अशा या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करावी. त्याचप्रमाणे पौर्णिमेचे व्रत, उपवाससुद्धा केले जातात. परंतु आपल्याला काहीही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण गाईला एक वस्तू खायला घालायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्याचे सोने होईल, आपले नशीब चमकेल. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गोमाता असते त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. तसेच ज्या घरी गायीची रोज पूजा होते तेथे 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्य मिळते. अशा घरावर नेहमी 33 कोटी देवदेवतांची कृपा राहते. जी व्यक्ती गायीची सेवा करते त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट नष्ट होत असतात. गोमाता ही कामधेनू आहे. आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा ती पूर्ण करत असते. आपण या दिवशी गाईला एक वस्तू जर खायला दिली तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. गाईच्या एका अंगाला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये बोलायची आहे. ज्या ठिकाणी बसून गाय आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. होम हवन, पूजापाठ, धार्मिक विधी यामध्ये गोमूत्राचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे गाईच्या शेणाच्या गवऱ्याचा धूर केल्याने वातावरण शुद्धी होते. गाईच्या गळ्यामध्ये घंटा बांधली तर 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य मिळते. गाईच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे तर गाईच्या शेणात लक्ष्मी वास करते असे सुद्धा म्हटले जाते. आता आपण या गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू आपण कोणत्या गाईला देऊ शकतो? तर आपल्या घरी जर गाय असेल तर त्या गाईला आपण ही वस्तू खायला देऊ शकतो, किंवा आपल्या आजूबाजूला शेजारी गाय असेल तर त्या गाईला देऊ शकतो, किंवा आपण गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकतो. आपल्या दारामध्ये कधीही जर गाय आली तर तिला काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्ये गाय जात असते. आपल्या दारामध्ये गाय येणे तर हा एक शुभ संकेत असतो. आपल्याला ही वस्तू खायला देण्या अगोदर काय करायचं आहे तर गाईला आपल्याला ज्या ठिकाणी वस्तू खायला द्यायची आहे तर त्या ठिकाणी गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, पायावरती कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला द्यायची आहे. यानंतर आपल्याला गाईच्या पाया पडायचं आहे. आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. कोणती वस्तू आपण गाईला खायला देऊ शकतो? तर आपल्याला घरामध्ये जो स्वयंपाक आपण करतो त्यामध्ये पहिली बनवलेली जी चपाती आहे तर तिला तूप लावायचं आहे.
यानंतर आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ तासभर भिजवून घ्यायची आहे आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. पहिली पोळी ही गाईला असं म्हटलं जातं. दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो, परंतु स्वयंपाक करताना पहिली पोळी ही आपल्याला गाईच्या नावे बनवायची आहे. तर ही चपाती जी असणार आहे तर ती घ्यायची, त्याच्यावरती हरभरा डाळ थोडीशी ठेवायची आणि गुळाचा खडा ठेवायचा आणि आपल्याला एका प्लेटमध्ये हे घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, कारण विष्णूंना गाय ही अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आपली जी समस्या आहे तर ती लक्ष्मी मातेला आणि विष्णूंना सांगायची आहे आणि ही समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही वस्तू गाईला खायला द्यायची आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे अगोदर गाईच्या पायावरती पाणी ओतायचं, हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर आपल्याला ही वस्तू गाईला खायला द्यायची आहे. तसेच ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही अशा व्यक्तीने आपल्या उजव्या हातावर गूळ ठेवायचा आहे आणि गाईला तो चाटायला द्यायचा आहे. गाईचा स्पर्श आपल्या हाताला झाल्यामुळे हातावरील ज्या रेषा आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या हातावरून जर गाईची जीभ फिरली तर आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. तसेच आपली जर कामे रखडलेली असतील, कामे अडकलेली असतील तर आपल्याला गाईला चपाती खायला द्यायची आहे. आपली मुले अभ्यासामध्ये मागे असतील तर त्यांच्या हातून गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. यामुळे मुलांची स्मरणशक्ती सुधारते, त्यांचा हट्टीपणा कमी होतो. हिरवा चारा खाऊ घातल्याने बुधग्रहाची स्थिती सुधारते, सर्व संकटे नष्ट होत असतात. तसेच आपल्याला गाईच्या एका अंगाला स्पर्शसुद्धा करायचा आहे. गाईवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गाईच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते. जो पाठीवरती गाईच्या उंचवटा आहे तर त्यावरून आपल्याला हात फिरवायचा आहे. यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात, आपले दारिद्र्य नष्ट होते, तर तसेच सर्व आजारांचा नाशसुद्धा होतो. आपली जी आर्थिक परिस्थिती आहे तर तीसुद्धा सुधारते. अशा प्रकारे आपण गाईला आपण घरामध्ये जी पोळी बनवतो तर ती आणि त्यावरती एक गुळाचा खडा, हरभरा डाळ तर हा घास खायला द्यायचा आहे. यासोबतच आपण मुठभर हिरवा चारा सुद्धा देऊ शकतो. जरी आपल्याला गाईला चपाती पोळी खाऊ घालणे शक्य झाले नाही तरी मुठभर हिरवा चारा आपण खायला नक्कीच देऊ शकतो. तसेच गाईच्या शरीरावरचा जो उंचवटा आहे तर त्याला आपल्याला जितका स्पर्श करता येईल तर तितका स्पर्श करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते.